तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज भरपाई, नुकसान भरपाई जारी होणार आहे. त्यांना नुकसानी भरपाई मिळणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या तसेच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तिकीट रद्द केल्याने रेल्वेला मिळाले अडोतीस कोटींचे उत्पन्न. यंदा तिकीटही रद्द करण्याच्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. पुणे ते अबुधाबी नवीन विमानसेवा डिसेंबरपासून सुरू होणार. अमेरिकेत चाळीस दिवसांपासून शटडाऊन, हजारो विमान प्रवाशांसाठी झाले लॉकडाऊन. करडईचे तेल चार हजार रुपये किलो, तरीही पेरणीचे क्षेत्र मात्र वाढेना. हवामान पोषक नसल्यामुळे शेतकऱ्यांकडून केले जात आहे दुर्लक्ष. निवडणुकीविना गृहनिर्माण संस्थेच्या पुनर्विकासास वादावर निकाल देता येईल. अपुऱ्या योजना निवडणुकींसाठी ठरणार कारणीभूत. पाच लाखांवर शिक्षक टीईटीच्या मैदानात. शासनाची उदासीनता बसली शिक्षकांच्या बोकांडी. तेरा वर्षात टीईटीच्या झाल्या फक्त पाचच परीक्षा. चिपळूणात पावसामुळे चारशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित झाले. विनापरवाना मासेमारी करणारी परप्रांतीय नौका जप्त. मत्स्य व्यवसाय विभागाची गस्ती पथकाची देवगड समुद्रात कारवाई. वातावरण बदलल्यामुळे साथीचे आजार वाढले. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, घशामध्ये खवखव प्रमाणात वाढ. जिल्हा खासगी रुग्णालयात झाली गर्दी. चॅट जीपीटी आत्महत्या प्रशिक्षक सुसाईड कोच असल्याचा आरोप, अमेरिकेतील न्यायालयात सात खटले दाखल. जायकवाडीत तब्बल एकशे एकाहत्तर टीएमसी पाण्याचा विसर्ग. अर्ध्या परीक्षार्थ्यांची एमपीएससीला दांडी. बीडच्या बाजार समितीच्या गाळ्यात आढळली एक कोटीची आलिशान कार, गाळा मालकाच्या तक्रारीनंतर कारवाई. मद्याचा घोट घेता घेता तळीरामाने कटरने चिरला एकाचा गळा. राहत्यात कांद्याला आले सतराशे रुपयाचे भाव. स्कूल बस घाटात उलटली, दोन विद्यार्थी ठार. मध्य प्रदेशमध्ये पोलिसाच्या वाहनाने दुचाकी चिरडली, प्राध्यापक ठार. बनावट सोने ठेवून बँकेला घातला त्र्याऐंशी लाखांचा गंडा. उधळलेली बैलगाडी धडकून वृद्ध ठार. सांगली जिल्ह्यातील बोरगाव येथे शर्यतीवेळी झाली घटना. ऊस दराचे आंदोलन आजपासून करणार तीव्र. शिवाजी माने सरकार दखल घेतच नसेल तर शेतकऱ्यांची ताकद दाखवू.